नमस्कार. श्रावण सुरू झाला. व्रतवैकल्य, उपवास यामुळे एक सात्विक आणि सकारात्मक ऊर्जा सर्वत्र जाणवते. अशावेळी आपला आहारही सात्विक असावा. आज आपण श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी एका तासात होणारी साधी सात्विक थाळी बनवणार आहोत. श्रावणी सोमवारचा दिवसभराचा उपवास हा संध्याकाळी लवकर सोडला जातो. अशावेळी पचनास सुलभ, पौष्टिक आणि रुचकर आणि सात्विक जेवण केले जाते. यासाठी आपण श्रावणी सोमवार थाळी बनवणार आहोत. ही थाळी बनवण्यासाठी काही पूर्वतयारी करावी लागली आहे. त्यासाठी तांदूळ भिजत घातलेत खिरीसाठी आणि आता आपण सगळ्यात आधी कुकर लावून घेऊयात, म्हणजे सर्व स्वयंपाक होईपर्यंत आपला कुकर गार होईल. यासाठी मी तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे आणि बोटाचं एक पेतभर वरती असं तांदळात पाणी घेतले आणि डाळीमध्येही पाणी घेतलं आहे. डाळीमध्ये आपण हळद आणि हिंग घालून घेऊयात, आपल्या आवडीनुसार आपण घालायचे. हे बघा, डाळीतही आपण असं पाणी घालून घेतले, हळद घातली, हिंग घातला आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आपल्याला आवडत असेल आपण तांदळात मीठ घालू शकता. आणि आजची ही रेसिपी आपल्याला आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन येणारे रेसिपींचे व्हिडिओंचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. अशा रीतीने कुकर लावलेला आहे आणि इथे आपण आता खिरीसाठी काय साहित्य लागतंय ते पाहूया. त्यासाठी दूध घेतलं आहे, साखर घेतली आहे. आज आपण दुधी भोपळ्याची खीर करणार आहोत म्हणून दुधी भोपळा घेतला. 2 तास आधी मी 2 चमचे तांदूळ भिजत घातलेला आहे आणि हा भोपळा आपण किसून घेऊयात. हा किस आपला तयार आहे. खीर बनवायला घेण्यापूर्वी मी आपल्या सर्वांचे आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. तर खिरीसाठी हे जे 2 तास भिजवलेले तांदूळ आहेत ते मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतले. हे बघा, त्याची छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. हे बघा, बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आपण. आणि आता आपण खिरीसाठी इथे पॅनमध्ये तूप घातलेलं आहे आणि तूप मेल्ट झाल्यावरती त्याच्यावरती आपला भोपळा जो आहे, भोपळ्याचा किस, तो आपण छान परतून घेणार आहोत. खमंग असा परतून घेणार आहोत, थोडासा शिजवून घेणार आहोत आणि त्याला एखाद दुसरी वाफ काढून घेणार आहोत. ही भोपळ्याची खीर पौष्टिक तर असतेच आणि चवीलाही खूप छान लागते. हे बघा, आपण आता त्याच्यावरती एक झाकण ठेवूयात आणि एक छान 1-2 मिनिटाची वाफ काढूयात, म्हणजे त्यात थोडासा आपला भोपळा शिजला जाईल. आणि अशा रीतीनं आपण हा भोपळा छान परतून घेतलेला आहे आणि आता हा काढून ठेवूयात आपण. आणि खिरीसाठी पाण्याचं आधण ठेवलेलं आहे गरम करायला. पाणी झाकण ठेवूयात आपण. पाणी छान गरम झालं आहे, त्याला उकळी फुटली आहे. त्यात थोडंसं चिमूटभर मीठ घालूयात, कारण की गोड्या पदार्थात मिठाने आणखी त्याची चव हे होत आहे. आणि त्यामध्ये आपण जे मगाशी तांदळाचं मिश्रण केलं होतं ते घालून घेऊयात. पण तांदळाचं मिश्रण हे नेहमी पाण्याला उकळी आल्यावरच घालायचं आहे. आणि हे छान आता आपल्या मिश्रणाला बघा दाटसरपणा आलेला आहे, आपण पाहू शकता. आता यावेळी आपण तो किस जो आपण परतून घेतला होता मगाशी भोपळ्याचा तो घालून घेऊयात. थोडासा अर्धा कच्चा आपला हा किस आहे तो आता या खिरीमध्ये आपण घातलेला आहे, त्यामध्ये तो शिजून जाईल. तर अशा रीतीने आपण हा व्यवस्थित मिक्स केलेला आहे.
ही खीर तशी झटपट होते आणि पौष्टिकही असते आणि श्रावणी सोमवारसाठी खूप एक छान गोडाचा पदार्थ म्हणून आपण करू शकतो. झाकण ठेवून एक वाफ काढली आहे आणि आता एकदा बघा आपण छान ती आता घट्टसर व्हायला लागले. खीर साधारण काहींना पातळ आवडते, काहींना घट्ट. इथे आता मी साधारणतः 2.5 ते 3 चमचे साखर घालून घेतलेली आहे. आपल्याला जो गोड आवडत असेल तर आपण आणखी 2 चमचे साखर घालू शकता. साखर हे गरमच आहे, छान उकळी आलेलं, त्यामुळे लवकर मेल्ट होणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा छान उकळी आली आहे, आपली साखरही त्यात छान मेल्ट झाली आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण खीर घट्ट किंवा पातळ करू शकता. यामध्ये आता मी दूध घालून घेतली आहे आणि हे बघा आता दूध घातलेलं आहे आणि आपली खीर आपण पाहू शकता आता त्याला खूप छान असा रंगही आलेला आहे. यात आपण हवं असेल तर केशरही घालू शकता. आणि खीर उकळते तोवर आपण इकडे आता भाजीची तयारी करूया. इथे भाजीसाठी आपण आज कडवे वालची उसळ बनवणार आहोत, म्हणजेच बिरड्या बनवणार आहोत. तर यासाठी हे मी कडवे वाल घेतले होते काळ्या सालीचे, ते भिजत घातलेत आणि ते बांधून ठेवले होते, मोड आल्यावरती घेतलेत. आणि वाटणासाठी ओलं खोबरं, हिरवी मिरची, जिरं, आलं आणि कोथिंबीर घेतली आणि ते वाटून घेतलेलं आहे. अर्धा कप साधारणतः मी ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतले होते. कढईत तेल गरम करून घेतलं आहे आपण. वाटण वाटून झालं आहे आपलं आणि जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं थोडंसं लालसर झालं की त्यामध्ये कढीपत्ता घालूयात आपण. कढीपत्ता घातला आपण, हिंग घातलं थोडंसं आपण. आणि आता गॅसची फ्लेम आपली बारीक आहे यावेळी. यात थोडीशी हळद घातलेली आहे, लाल मिरची पावडर घालून लगेच आपण वाटलेला जो मसाला होता तो घातला. आणि आता हे आपण मिश्रण व्यवस्थित परतून घेऊयात तेलावरती. थोडासा खोबऱ्याचा कच्चटपणा जाऊन तेल खोबऱ्यामधनंही तेल बाहेर येईल आणि भाजीला आपल्या छान चव येईल. यात मी आता घरी बनवलेला आपला काळा मसाला घातलेला आहे. काही जण काळा मसाला, गोडा मसाला म्हणतात, गरम मसाला म्हणतात, तो घातलेला आहे. आणि बघा आपण मसाला छान परतला गेला आणि त्याला आता तेल सुटायला लागलेलं आहे. छान परतला गेला. आता यामध्ये आपण आपले कडवेवाल्याचे जे दाणे आहेत ते घालून घेऊयात. ते व्यवस्थित परतून घेऊयात, म्हणजे मसाला दाण्यांना व्यवस्थित लागेल. याला काही जण वालाचे बिरडई म्हणतात, काही जण वालाची उसळ म्हणतात, काही जण वालाची भाजी म्हणतात. यावर झाकण ठेवून 3-4 मिनिटाची आपण एक वाफ काढून घेऊयात. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे बघा एक छान 2-4 मिनिटाची वाफ काढली आहे. खूप छान त्यालाही तेल सुटलं आहे आणि आपल्या वालांमध्ये तो मसाला छान त्याचा फ्लेवर छान उतरलेला आहे. परतवून घेतलं आहे. आणि आपण ही भाजी काही जणांना अशी जर आवडत असेल तर अशी घट्टसर थोडीशी पाणी घालून शिजवून घेऊ शकता, पण मला पातळ भाजी करायची आहे त्यामुळे मी थोडंसं पाणी आणखी घालणार आहे यात. हे बघा खूप सुंदर रंगही आलेला आहे. भाजी कशी हवी आहे त्याप्रमाणे आपण त्यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. मला थोडासा रस्सा हवा आहे, त्यामध्ये वालांचा अर्क उतरतो आणि परत आपण चिंच गूळ घातले त्याचाही स्वाद उतरतो.
झाकण ठेवून आपण 10 मिनिटाची एक छान वाफ काढून घेऊयात त्याला. हे बघा, 10 मिनिटानंतर छान त्याला वाफ आलेली आहे आणि आपला खूप सुरेख रंगही आलेला आहे. उसळ ऑलमोस्ट आपली तशी तयार आहे. हे बघा, दाणेही आपले छान शिजलेले आहेत. तर अशा वेळी आपण आता दाणे शिजल्यानंतर त्यामध्ये आंबट म्हणून आपण इथे चिंचाची थोडीशी बुडूक घालणार आहोत, 2-3 अशी, कारण की चिंचेने खूप छान स्वाद येतो आपल्या उसळीला. आणि चिंच घातली आहे त्यामुळे त्याची टेस्ट बॅलन्स होण्यासाठी आपण पुन्हा त्यात गोड म्हणून गूळ घालणार आहोत. साखर आवडत असेल तर साखर घाला, पण गूळ जास्त छान वाटतो. गूळ घालून घेतलेला आहे. साधारणतः आपला पाव टीस्पून गूळ घातले आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आपली भाजी आता तशी तयार आहे. थोडा वेळ आपण त्याला उकळी देऊयात, म्हणजे चिंच गुळाचा स्वाद भाजीमध्ये उतरेल. आणि आता गॅस बंद करून आपण त्याच्यावरती झाकण ठेवून देऊयात, म्हणजे भाजी मुरेल. आपली भाजी तयार आहे. इकडे गोसावळा घेतलेला आहे. आज आपण गोसावळ्याची भजी करणार आहोत. श्रावण मास असल्यामुळे आपण इथे कांदा वापरणार नाही आहे, त्यामुळे गोसावळ्याची अशी पौष्टिक भजी बनवणार आहोत आपण. कारण की बरेचदा मुलं गोसावळं वगैरे खायला नको म्हणतात. गोल काप करून गोसावळ्याची भजी बनवतो तेव्हा ती त्याचे ते काप मुलं बाजूला काढतात आणि नुसतं आवरण खातात. तर त्यासाठी गोसावळ्याची असे आपण चौकोनी तुकडे करून घेतले आहेत साल काढून. त्यात हळद आणि लाल मिरची पावडर आपल्या आवडीनुसार जसं तिखट खाता त्याप्रमाणे घाला. ओवा घाला, ओव्याची चव खूप छान येते. आणि कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत मी थोडीशी त्यामध्ये कुस्करून तुकडे करून, आणि बारीक कापलेली ताजी अशी कोथिंबीर घालून घेतली आहे, कारण की कोथिंबीरशिवाय भजीला काही मजा नाही. आणि त्यामध्ये डाळीचं पीठ घालून घेते. साधारणतः 2-2.5 चमचे मी आत्ता इथे घालते डाळीचं पीठ. अशा प्रकारे आपण ही गोसावळ्याची भजी नक्की करून पहा, कारण की फळभाज्या तशी मुलं खायला त्रास देतात, अशा पद्धतीने त्यांच्या पोटात जाऊ शकतात. आणि वेगळी भजी पण आपल्याला बनवता येते, कारण की श्रावणी सोमवारला ताटामध्ये असं काहीतरी आणखी खुसखुशीत पदार्थ हवाच. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पीठ आपलं. ह्यात आणखी थोडंसं पीठ लागेल, कारण की आपले गोसावळ्याचे जे तुकडे आहेत ते कवर व्हायला हवेत, म्हणून मी थोडंसं पुन्हा त्यामध्ये डाळीचं पीठ घातलं आहे. हे पीठही आपण त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेतलं आहे आणि हे सर्व करूयात. थोडा वेळ त्याला चांगलं फिरवून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आपलं हे पीठ. आणि आता हे आपण थोडा वेळ भिजत बाजूला ठेवूयात. मगाशी आपल्या खिरीला छान उकळी आली होती. आता त्याच्यावरती आपण छान ड्रायफ्रूट्स वगैरे घालून घेऊयात. थोडीशी ती कोमट झाली आहे तर त्याच्यावरती आपण ड्रायफ्रूट्स घालूयात, आपल्या आवडीनुसार घालू शकता. आणि त्याच्यावरती आपण आता वेलची पावडर घालूयात. साधारण 1.5-2 चमचे वेलची पावडर घालूयात, खूप छान स्वाद येतो त्याचा.
अशा रीतीने आपलं हे मिष्टान्न आजचं जे आहे भोपळ्याची खीर ती तयार आहे. ती आता आपण बाजूला ठेवूयात आणि इकडे आता भजी सोडायला घेऊयात. तर भजीसाठी तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यात थोडंसं भजीचं पीठ सोडवून पाहिलं ते लगेच वरती आलं. आणि आता त्यात आपल्याला हव्या त्या आकारात आपण भजी सोडू शकता. जेव्हा आपल्याला थाळी हा प्रकार बनवायचा असतो किंवा आपल्याकडे जेव्हा सणासुदीला आपण जेवण बनवत असतो तेव्हा एकावेळी दोन दोन पदार्थ बनवावे लागतात. त्यामुळे भजी होती आहे तोवर आपण इकडे आता आपली चटणी बनवायला घेऊयात. आज आपण ओल्या नारळाची चटणी पुदिना कोथिंबीर घालून बनवतो आहे. तर त्यासाठी इथे मी ओल्या नारळाचे काप घेतले आहेत, कोथिंबीर घेतली आहेत. आपल्याला जसं आवडेल त्याप्रमाणे तिखट त्याप्रमाणे मिरच्या घ्या. मी इथे 3 ते 4 मिरच्या घेतल्या आहेत. पुदिन्याची पानं, जिरं, मीठ घेतलेलं आहे आणि त्यावरती लिंबू पिळून घेते आहे. साधारणतः अर्धा पाऊण चमचा लिंबाचा रस म्हणूयात आपण तो, तेवढा घालून घेतला. साखर घातलेली आहे आणि आता हे सगळं मी मिक्सरमध्ये छान वाटून घेऊयात. हे वाटून झाल्यावरती आपली ही चटणी तयार आहे आणि ही खूप स्वादिष्ट आणि खूप रुचकर अशी चटणी तयार होते. पुदिन्याची चव खूप छान येते. तोवर आपलीकडे ही भजी तयार होते आहे. तर अशा रीतीने आपण जेव्हा एक एक दोन दोन पदार्थ एकावेळी बनवतो त्यावेळी आपली थाळी लवकर तयार होण्यास मदत होते. थोडीशी तयारी आपण करून ठेवली आधी तर सहज शक्य आहे. आता मी हात पुन्हा भरवत नाही आहे, त्यासाठी मी आता चमचा वापरते आहे. त्यामुळे अशा छोट्या छोट्या ट्रिक्स आणि टिप्स आपल्याला उपयोगी पडतात जेव्हा आपल्याला असा स्वयंपाक बनवायचा असतो झटपट. तर अशा रीतीने ही आपली ही भजी तयार झालेली आहे. आता ही भजी बघा छान रंग आलेला आहे तिला आणि ही भजी खूप छान लागते. नक्की करून बघा आणि आपला अभिप्राय मला कमेंटमध्ये नक्की कळवा की आजची थाळी आपल्याला कशी वाटली आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कांदा लसूण विरहित वालाचे स्वादिष्ट रुचकर बिरडे. आपल्या खिरीवरती पुन्हा ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. हे बघा, मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला खीर घट्ट किंवा पातळ जशी हवी तशी आपण बनवू शकता, पण ही खीर आपण अवश्य बनवून पहा आणि कळवा आपला अभिप्राय. आणि पुन्हा भेटूया एका अशा छान रेसिपीसह. तोवर आनंदी राहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा. पाहत रहा Aarogya Ruchi Kitchen Katta. नमस्कार.